Lonavala त वर्षा सहलीसाठी गेलेल्या एका कुटुंबावर काळानं घाला घातला. Bhushi Dam च्या मागच्या धबधब्यावर जलक्रीडा करताना अन्सारी कुटुंबातील 5 जण वाहून गेलेत. त्यापैकी तिघांचे मृतदेह बचाव पथकाच्या हाती लागलेत. त्यात एक महिला आणि 2 मुलींचा समावेश आहे. पुण्यातील वानवडीतील सय्यदनगर परिसरात हे अन्सारी कुटुंब राहत होतं. धबधब्याच्या मध्यभागी उभं राहून त्यांनी जीव कसा धोक्यात घातला याचा थरार कॅमेऱ्यात चित्रित झालेला आहे. हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. आपण पाहतोय पाण्याचा प्रवाह किती वेगानं आहे, किती वेगानं हे पाणी प्रवाहित होत आहे आणि अशातच या धबधब्याच्या अगदी मध्यभागी हे कुटुंब जाऊन उभं राहिलेलं होतं. अशा प्रकारचं अतिसाहस हे जीवावर बेतू शकतं हे याआधी अनेकच्या घटनांमधून आपण पाहिलेलं आहे. मात्र तरीही अन्सारी कुटुंबानं हे जीव धोक्यात घालणारं साहस केलं, अतिसाहस केलं आणि जे त्यांच्या जीवावर बेतलेलं आहे. तिघांचे मृतदेह आता बचाव पथकाच्या हाती लागलेले आहेत. दोघांचा शोध सुरू आहे. धबधब्याच्या मध्यभागी उभं राहून हे अन्सारी कुटुंब इथे पावसाळी पर्यटनासाठी आलं होतं. मात्र अशा प्रकारे अतिसाहस हे या कुटुंबाच्या जीवावर बेतलं.